मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी बकासुर निघालेला आहे खाली पळण्यासाठी. आज खूप सारी गर्दी या नंदीच्या मागे. आज काय नियोजन असेल, काय पायरा असेल खासदार केसरीला मुंबईमध्ये. आज बघू बकासूर सोबत. पाखरे आहे वाटतं, पाखरे आहे. बघू शकतात मित्रांनो, या ठिकाणी ही गाडी पळणार आहे.
समोर.
आणि खाली मांडायला लावलेली आहे. ड्रायव्हर नमस्कार.
हो, नमस्कार.
आज काय नियोजन?
आज आहे की बकासूर.
हा.
बकासूर बाब्या.
बब्या.
हा.
कसा वाटला मुंबईचा हा मैदान?
हाय, चांगला आहे मैदान, फाट्या बिट्या चांगल्या आहे, ते पळाय.
पब्लिक?
पब्लिक बी चांगला आहे, सगळं सपोर्ट चांगला.
पब्लिक बरीचशी आहे हा मुंबईमध्ये.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आपल्याकडे कशी फायनलला जशी नाचतात ना, तशी गटाला इथे नाचणारी खूप मजा मजा, म्हणजे मजा म्हणून मुंबईचा खेळ आहे.
मजा कराय.
एक मजा म्हणून मुंबईचा खेळ आहे, काय सांगाल?
चांगले आहे, चांगले, पब्लिक चांगले, सगळे चांगले.
आता इकडे गटात आहे काय गाडी?
24 गटामध्ये.
23 गटामध्ये.
24. घापके ना गाडी उराव बायला इकडं.
24ला आहे का?
24ला.
काय नियोजन, काय नियोजन ठरलं, कसं काय?
आज बाब्याचं नियोजन बकासूर बरं झालंय.
तिकडनं?
हा.
तिकडनं किती वाजता, कधी निघाले काय?
पहाटे 4ला पोचलो इथं.
पहाटे 4ला?
हो, पहाटे 4ला.
सर्व म्हणजे व्यवस्थित नियोजन आहे.
हा.
सगळं व्यवस्थित म्हणजे मैदान.
मजेत मजेत.
आता किती गट झालेत, काय तुम्हाला असं वाटतं मैदान कसं होईल?
हो, पार पडेल, दिवसासकट पार पडेल.
हा काय?
होय.
चालेल, माझ्याकडनं ड्रायव्हर तुम्हाला शुभेच्छा असतील.
हा, धन्यवाद धन्यवाद.
पाहू शकता मित्रांनो.
नाही, लात मारेल.
बघा मित्रांनो, बरीचशी गँग या ठिकाणी. Harnya 599. पहा आता खाली झोपायला लावलेले आहेत बैला, बकासूर तर बकासूर आणि बब्या.